मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतीय सराफा बाजारातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट्स. सलग चार दिवस सोन्याच्या दरात घसरण झाल्यानंतर अखेर आज वाढीचा दिवस दिसून येत आहे. आज सकाळपासूनच सोन्याच्या दरात पुन्हा वाढ झाली आहे, ज्यामुळे गुंतवणूकदार आणि ग्राहक या दोघांमध्येच आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही आठवड्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात अस्थिरता पाहायला मिळत आहे. अमेरिकेत सुरू असलेला सरकारी शटडाऊन इतिहासातील सर्वात लांब ठरला आहे. या परिस्थितीचा थेट परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर होत असून त्यामुळे सुरक्षित गुंतवणुकीचे साधन मानले जाणारे सोने आणि चांदी यांना मोठा फायदा झाला आहे. डॉलरमधील कमजोरीमुळे सुद्धा सोने आणि चांदी या दोन्ही मौल्यवान धातूंमध्ये चांगली वाढ दिसून येत आहे. भारतीय अर्थव्यवस्थेसाठी सुद्धा हा बदल महत्त्वाचा आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अहवालानुसार भारताला आता राष्ट्रीय सुवर्ण धोरण म्हणजेच नॅशनल गोल्ड पॉलिसी लागू करण्याची गरज आहे, कारण गेल्या काही वर्षांपासून सोन्याच्या दरात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली आहे. भूराजकीय तणाव, आर्थिक अनिश्चितता आणि डॉलरचा कमजोर दर या सर्व गोष्टींमुळे सोन्याची मागणी वाढत चालली आहे. आता पाहूया आजच्या सोन्याचे दर. चौदा कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम सात हजार तीनशे तेहतीस रुपये असून आठ ग्रॅमसाठी छप्पन्न हजार दोनशे चौसष्ट रुपये आणि दहा ग्रॅमसाठी सत्तर हजार तीनशे पन्नास रुपये आहे.
अठरा कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम नऊ हजार सतरा रुपये असून आठ ग्रॅम बहात्तर हजार एकशे छत्तीस रुपये आणि दहा ग्रॅम नव्वद हजार एकशे त्र्याहत्तर रुपये आहे. बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम दहा हजार एकशे बत्तीस रुपये असून आठ ग्रॅम अठ्ठ्याऐंशी हजार एकशे चार रुपये आणि दहा ग्रॅम एक लाख एक हजार तीनशे वीस रुपये आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्रॅम बारा हजार दोनशे एकतीस रुपये असून आठ ग्रॅम शहाण्णव हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये आणि दहा ग्रॅम एक लाख बावीस हजार तीनशे दहा रुपये आहे. चांदीच्या दरातही किंचित वाढ दिसून येत आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या चांदीच्या एक किलो दर त्र्याऐंशी हजार चारशे दहा रुपये इतका आहे. मागील काही महिन्यांत सोन्याच्या दरामध्ये चढउतार सुरूच होते. कधी दर घसरले तर कधी अचानक वाढले. पण सध्या दिसत असलेली स्थिरता गुंतवणूकदारांसाठी चांगली संधी ठरू शकते. सोनं फक्त दागिन्यांपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर ते आता सुरक्षित गुंतवणुकीचा आधार बनला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर अनेक जण सोन्यात गुंतवणूक करणे पसंत करत आहेत. त्यातच सरकारकडून सुवर्णबंधन, डिजिटल गोल्ड आणि इतर योजना सुरू असल्याने सामान्य नागरिकांसाठी पर्याय वाढले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्याचे दर जाणून घ्यायचे असतील तर दररोज आमच्यासोबत राहा. आम्ही तुम्हाला देत राहू देशभरातील प्रत्येक दिवशीचे ताजे सोन्या चांदीचे भाव, बाजारपेठेतील घडामोडी आणि गुंतवणुकीसंबंधी उपयुक्त माहिती.
मित्रांनो, सध्या जगभरातील आर्थिक परिस्थिती बरीच बदललेली आहे. डॉलर कमजोर झालेला आहे, आंतरराष्ट्रीय बाजारात अस्थिरता वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर सोने पुन्हा एकदा मजबूत होताना दिसत आहे. अनेक तज्ज्ञांच्या मते येत्या काही महिन्यात सोन्याच्या दरात मोठी वाढ होऊ शकते आणि दोन हजार पंचवीसच्या शेवटपर्यंत सोने ऐंशी हजार रुपये प्रति दहा ग्रामपर्यंत जाऊ शकतं. पण प्रश्न असा आहे, हे का घडणार आहे? चला, हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया.
सर्वप्रथम आंतरराष्ट्रीय पातळीवर डॉलर इंडेक्स कमजोर होत आहे. डॉलर घसरला की गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणूक साधनांकडे वळतात आणि त्यात सोने सर्वात लोकप्रिय ठरतं. अमेरिकेत महागाई वाढली असून व्याजदर कमी होण्याची शक्यता असल्याने सोन्याची किंमत नैसर्गिकरित्या वाढते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जगभरातील भूराजकीय तणाव. रशिया युक्रेन युद्ध, मध्यपूर्वेतील अस्थिरता आणि इतर राजकीय घडामोडींमुळे गुंतवणूकदारांना शेअर बाजारात धोका वाटतो. त्यामुळे ते आपले पैसे सोने आणि चांदीसारख्या सुरक्षित धातूंमध्ये गुंतवतात. या मागणीमुळे दर झपाट्याने वाढतात. तिसरं कारण म्हणजे भारत आणि चीनमध्ये वाढती मागणी. भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा सोने खरेदी करणारा देश आहे. लग्नसराईचा हंगाम, सणासुदीचे दिवस आणि गुंतवणुकीसाठी वाढती आवड यामुळे सोने नेहमीच भारतीय बाजारात मागणीवर असतं.
आर्थिक तज्ज्ञ सांगतात की जर डॉलर आणखी कमजोर झाला आणि जागतिक अर्थव्यवस्था मंदावली, तर पुढील वर्षी सोन्याच्या दरात वीस ते पंचवीस टक्क्यांची वाढ होऊ शकते. म्हणजेच सध्या साठ हजार ते पासष्ट हजार रुपयांच्या आसपास असलेले दर दोन हजार पंचवीस अखेर ऐंशी हजार रुपयांच्या जवळ पोहोचू शकतात. याचबरोबर अनेक गुंतवणूकदार आता डिजिटल गोल्ड, सोनेबंधन योजना म्हणजेच एस जी बी आणि गोल्ड ई टी एफमध्ये गुंतवणूक करत आहेत. या पर्यायांमुळे लोकांना शुद्ध सोनं न खरेदी करता सुरक्षित गुंतवणूक करता येते. जर आपण दीर्घकालीन गुंतवणूकदार असाल, तर सोनं तुमच्यासाठी एक मजबूत पर्याय ठरू शकतं. मात्र रोजच्या किमतींचं निरीक्षण करणं आणि योग्य वेळ साधून गुंतवणूक करणं आवश्यक आहे, कारण सोने जरी सुरक्षित गुंतवणूक असली तरी बाजारातील चढ उतार नेहमी लक्षात ठेवावेत. भविष्यातील अंदाज. एक, जर डॉलरचा दर आणखी घसरला तर सोनं ऐंशी हजार रुपयांपर्यंत पोहोचू शकतं. जर जागतिक अर्थव्यवस्थेत मंदी आली तर गुंतवणूकदार पुन्हा सोन्याकडे वळतील. भारतात लग्नसराईचा हंगाम आणि सण सुरू झाल्यावर मागणी वाढेल, त्यामुळे दर आणखी चढतील. म्हणून तुम्ही जर सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हीच योग्य वेळ असू शकते. पण नेहमी लक्षात ठेवा, अल्पकालीन नफा पाहू नका, दीर्घकालीन स्थिरता पहा. आजच्या तारखेला सोनं फक्त दागिन्याचं प्रतीक नाही, तर भविष्याची सुरक्षा आहे. प्रत्येक भारतीय घरात थोडं सोनं असणं म्हणजे आर्थिक स्थिरतेचं चिन्ह आहे. म्हणूनच तज्ज्ञ सांगतात, सोने विकत घेण्याची योग्य वेळ कधीच संपत नाही.
मित्रांनो, सोन्याबाबत एक गोष्ट कायम खरी ठरते. सोनं कधीही आपली किंमत गमावत नाही. काळ बदलतो, बाजार बदलतो, पण सोन्याचं आकर्षण आणि त्याची किंमत नेहमी टिकून राहते. आज आपण पाहतोय की जागतिक स्तरावर आर्थिक अस्थिरता, महागाई आणि डॉलरची कमजोरी या सगळ्या गोष्टी सोन्याच्या दराला उंचाळण्याचं काम करत आहेत.
गेल्या काही महिन्यांमध्ये अनेकांनी शेअर बाजारात नुकसान अनुभवलं, पण ज्यांनी सोन्यात गुंतवणूक केली त्यांना स्थिर परतावा मिळतोय. म्हणूनच सोनं हे फक्त दागिन्यांपुरतं मर्यादित न ठेवता ते आपल्या भविष्यातील सुरक्षिततेचं प्रतीक म्हणून पाहायला हवं. सोनं विकत घेणं म्हणजे फक्त पैसा खर्च करणं नाही, तर तो एक आर्थिक संरक्षणाचा निर्णय आहे. जेव्हा परिस्थिती कठीण असते, तेव्हा हाच धातू आपल्याला आधार देतो. म्हणूनच योग्य वेळी योग्य प्रमाणात सोन्यात गुंतवणूक करणे हे आजच्या काळात प्रत्येकानं लक्षात ठेवावं. जर सोन्याचे दर पुढे ऐंशी हजार रुपयांपर्यंत पोहोचले, तर आजची गुंतवणूक उद्याचा नफा ठरू शकते.
त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या, भाव रोज तपासा आणि शक्य तितक्या सुरक्षित मार्गाने गुंतवणूक करा, कारण आज घेतलेला छोटा निर्णय उद्या मोठा आर्थिक संरक्षण बनू शकतो. आता प्रश्न तुमचा, तुम्ही सोन्यात गुंतवणूक करणार आहात का अजून थांबणार आहात? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना, कुटुंबियांना आणि ओळखीच्या लोकांना शेअर करा, ज्यांना सोन्याबाबत योग्य मार्गदर्शन हवाय. मित्रांनो, बाजारातील रोजचे बदल, सरकारी योजना आणि आर्थिक अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर लगेच आमच्या Pm Seva Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे दररोजची महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. सोनं, चांदी, शेती, पेन्शन आणि सरकारी योजना यासंबंधीचे सर्व अपडेट्स तुम्हाला मिळतील फक्त पीएम सेवा मराठीवर.